नुकत्याच घाटकोपर मुंबई येथे होर्डिंग कोसळून झालेल्या अपघातात 16 निष्पाप लोकांचा जीव गेला. 100हून अधिक लोक गंभीर जखमी झालेले आहेत. भंडारा जिल्ह्यातील तुमसर शहरात परिसरात असे होर्डिंगचे अपघात टाळण्याकरिता नगरपरिषद प्रशासनातर्फे कोणतीही कारवाई झाल्याचे दिसून येत नाही. तुमसर शहरात तुमसर ते भंडारा आणि तुमसर ते गोंदिया मार्गावर अनेक महाकाय होर्डिंग उभे आहेत. सदर होर्डिंगची अवस्था अतिशय दयनीय झाली असून त्यातील काही होर्डिंग कोसळण्याच्या स्थितीत आहेत. काही होर्डिंग परवानगी नसून ते अनधिकृत असल्याची माहिती पुढे आली आहे. सदर होर्डिंग कोसळल्यास घाटकोपर मुंबईसारखी भीषण दुर्घटना होऊन निष्पाप लोकांचा बळी जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. यात नगरपरिषद प्रशासन काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अमृतलाल चरडे, विदर्भ प्रतिनिधी, तुमसर.
आता नुकताच झालेल्या मुंबई येथील होर्डिंग अपघातामध्ये 16 निष्पाप लोकांचा जीव गेला आणि 100च्या वर जखमी झालेले असून त्यावर विविध हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. त्या अनुषंगाने तुमसर शहरामध्ये आम्ही माहिती घेतली असता हा जो वरती समोर जो होर्डिंग दिसत आहे तो असं माहिती झाला की तो अवैधरित्या लावलेला होर्डिंग आहे आणि त्याच्या काही स्ट्रक्चरल ऑडिट नाही आहे. हा बसस्टँडच्या शेजारी असून नगर परिषद हद्दीमध्ये असलेला हा होर्डिंग आहे आणि हा वाजवीपेक्षा जास्त असा अवाढव्य बनवलेला आहे जो नियमामध्ये बसत नाही. आता नगर परिषद याकडे कोणती कारवाई करते हे सर्व जनतेचे लक्ष याकडे लागलेले आहे. अमृतलाल चरडे, विदर्भ प्रतिनिधी, तुमसर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.